तो स्वतः सत्कर्म करत असतो आणि त्याच्या कर्मातून, त्याच्या वागण्यातून, त्याच्या वर्तनातून तो इतरांना देखील सत्कर्मे करण्यास प्रोत्साहित करत असतो. अर्जुना, आधी केले मग सांगितले ह्या वचनावर त्याचा संपूर्ण विश्वास असतो, म्हणून त्याच्या सत्कर्माच्या वर्तनातून, वागणुकीतून तो इतरांना एक शब्दही न बोलता प्रोत्साहित करत असतो. अर्जुना, स्वतः नीतिमत्तेच्या मार्गावर, मूल्याच्या मार्गावर चालत असताना त्याच्या कर्माद्वारे तो इतरांना देखील नीतिमत्तेचा मार्ग दाखवत असतो. अर्जुना, हे सर्व करत असताना तो स्वतःला कधीही असाधारण मानव आहे.